महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने मराठी पाठ्यक्रमामध्ये पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा हिंदी असेल असं जरी सांगितलं असलं तरी त्याचबरोबर जर 20हून अधिक विद्यार्थी आग्रह करत असतील एका वेगळ्या भारतीय भाषेचा तर तो पर्यायसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु यावरून आता महाराष्ट्रात राजकारण तापलेलं दिसतंय आणि यासाठीच आपल्यासोबत बोलण्यासाठी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत या निर्णयाचा हेतू काय, या निर्णयावरून जे आरोप प्रत्यारोप होऊ घातलेले आहेत त्यावरती त्यांची भूमिका काय आहे. दादाजी, ज्या पद्धतीनं हा निर्णय सुरुवातीपासूनच वादग्रस्त होता, परंतु तरीही एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून आपण आज याबाबतची स्पष्टता दिलेली आहे, काय नेमका हेतू?
यापूर्वीचा जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये काही सुधारणा करून सुधारणा त्या ठिकाणी प्रख्यात करण्यात आलेली आहे. यापूर्वीच्या निर्णयामध्ये हिंदी भाषा अनिवार्य म्हणजे कंपल्सरी असा उल्लेख होता आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये सर्वांची मनोगत घेऊन त्या ठिकाणी आपल्या ज्या भारतीय भाषा आहेत मग त्याच्यामध्ये हिंदी पण हा एक पर्याय विद्यार्थ्यांना त्याच्या पालकांना जे योग्य वाटेल त्याने मागणी केल्याच्या नुसार तो पर्याय त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मला प्रथमच स्पष्टपणे नमूद करायचं आहे, मराठी भाषा हे आपलं दैवत आहे आणि इतर सर्व मराठीसह इतर सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल पाठीमागच्या काळामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि म्हणून मागच्या 1.5 महिन्यापूर्वी केंद्र शासनाकडे माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे मराठी भाषेला देश पातळीवर पण स्थान मिळावं, आपलं सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास देशव्यापी शिकवला जावा की ज्याच्यातनं सर्व देशाला प्रेरणा मिळेल. मला वाटतं की केंद्रीय मंत्री महोदयांनी तात्काळ त्याला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि सकारात्मक त्याचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये अंमलबजावणी दिसून येईल.
त्यांच्या त्या आदेशानुसार मागच्या 3 आठवड्यापूर्वीच CBSE पॅटर्नला सुद्धा मराठी भाषा बंधनकारक करण्याचे आदेश त्या ठिकाणी निघालेले आहेत. एकंदरीत मराठी भाषेच्या शाळेमध्ये मराठी तर आपला आहेच, परंतु इतर माध्यमांमध्ये सुद्धा आपण मराठी भाषा हे बंधनकारक त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या राज्याचं राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा हे सुद्धा राष्ट्रगीताच्या नंतर सन्मानाने गाणं हे सुद्धा बंधनकारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या शाळेमध्ये याची अंमलबजावणी होणार नाही त्यांना या संदर्भातला इशारा देऊन पुढच्या काळामध्ये कारवाई सुद्धा केली जाईल. आपण जर देशव्यापी विचार केला तर एकंदरीत संपूर्ण देशामध्ये राबविण्यात येणाऱ्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट हे जे काही सिस्टम येऊ पाहत आहे आणि याची जी काही एकंदरीत मार्गदर्शक जी तत्व आहेत, असं दिसत आहे की साधारणपणे ते विद्यार्थी किती भाषा शिकलेले आहेत, किती काळ त्यांनी ते शिक्षण घेतलेलं आहे, याचंही मूल्यमापन भविष्यामध्ये केलं जाणार आहे. आणि एकंदरीत देश पातळीवर याचं मूल्यमापन होत असताना आपल्या राज्याची विद्यार्थी पाठीमागे राहू नयेत, त्याचेही क्रेडिट गुण त्यांना मिळाले पाहिजे, ह्या भावनेतून तिसरी भाषा हा विषय आणण्यात आलेला आहे. साधारणपणे तज्ज्ञ असं बोलतात की दुसरी ते म्हणजे वय वर्ष 2 ते 8 पर्यंत विद्यार्थी मध्ये एक ग्रास्पिंग पॉवर जास्ती असते आणि म्हणून या वयामध्ये हसत खेळत, आता मराठी भाषेमध्ये पण पहिलीचा जो वर्ग असतो तर त्याला अगदी हसत खेळत अ आ इ ची 1 2 ची तोंड ओळख केली जाते, चित्रांच्या माध्यमातून, गाण्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींची तोंड ओळख अशी सुरुवात असते. आणि म्हणून या तिसऱ्या भाषेला सुद्धा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी संबोधलं जाईल. त्याच्यासोबतच त्या विद्यार्थ्यांची, त्या पालकांची त्या वर्गातून जर मागणी आली, 20 पेक्षा जास्ती विद्यार्थ्यांची जी मागणी येईल त्या शिक्षण घेतलेला शिक्षक त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. आणि 20 पेक्षा जर कमी विद्यार्थ्यांनी त्यांच्या वेगळ्या आपल्या भारतीय भाषेची मागणी केली तर त्यांना ऑनलाईन शिक्षण देण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. मला वाटतं की आपण आजही जर मुंबईमध्ये बघितलं तर गेल्या अनेक वर्षांच्या पासून त्रिभाषा सूत्राच्या अनेक शाळा त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि काही म्हणजे भाषिक ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये त्यांची भाषा हा पहिला विषय आहे, मराठी आता बंधनकारक आहे हा दुसरा विषय आहे आणि तृतीय भाषा म्हणून इंग्रजी असं त्यांनी ऑलरेडी त्रिभाषा सूत्र स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून एकंदरीत आपले पण सगळे मुलं या गुणवत्तेमध्ये पाठीमागे राहू नयेत या भावनेतून हा निर्णय करण्यात आलेला आहे. मला वाटतं की सकाळी आम्ही सर्व National Education Policy त्याचं सर्व बुकलेट पण आपल्याला दाखवलेलं आहे. कुठेही केंद्राचा असा दबाव नाही आणि अमुक अमुक भाषा या राज्यावर अमुक अमुक असं केलं पाहिजे असं कुठेही त्यांनी बंधनकारक केलेलं नाही, ते राज्यावर सोपवलेलं आहे. आणि म्हणजे अनेक ठिकाणी जर हे सूत्र स्वीकारलेलं आहे तर आपली पण मुलं पुढे गेली पाहिजेत, त्या मूल्यांकनामध्ये त्यांचेही गुण क्रेडिट्स त्यांना मिळाले पाहिजे या भावनेतून हा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे.
पण यामध्ये राजकीय आरोप जरी होत असले तरी काही मूलभूत प्रश्न उपस्थित होत आहेत. आता यामध्ये असं म्हटलं जात आहे की 20 विद्यार्थ्यांची जरी या ठिकाणी सूट किंवा सवलत जर तुम्ही दिली असली तरी ती राबवण्यामध्ये अनेक अडचणी येणार आहेत. त्यांचं कन्सेन्सस होणार का? ते कुठली भाषा निवडणार, भाषा निवडीबाबत त्यांच्यामध्ये एकमत होईल का? आणि ते राबवण्यासाठी तितकासा स्टाफ, तितकेसे टीचर, ट्रेन टीचर्स आपल्याकडे आहेत का? आता Raj Thackeray यांचं म्हणणं आहे की ही तिसरी भाषा मुळात लादलीच का जाते? जर द्विभाषिक पद्धती आहे आणि तिसऱ्या भाषे म्हणून हिंदीला जर लादली जाते तर UP असेल, बिहार असेल, अशा उत्तरेतल्या राज्यांमध्ये मराठी भाषा सुद्धा तिसरी भाषा म्हणून त्या ठिकाणी राबवली जाईल का?
मी परत एकदा स्पष्ट करतो, हिंदी लादली जाते आहे असं बिलकुल नाही. तुम्ही तो शासन निर्णय जर पूर्ण वाचला त्याच्यामध्ये हिंदी बंधनकारक असा कुठे शब्द आहे का तुम्ही दाखवा. त्या वर्गातले मेजॉरिटी विद्यार्थी तिसऱ्या भाषेला जो पर्याय देतील त्या पद्धतीने त्यांना तिसऱ्या भाषेचं शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल.
समजा एखाद्या वर्गामध्ये आपले 40 विद्यार्थी आहेत, 40 पैकी 30 विद्यार्थ्यांनी जर एखाद्या विशिष्ट भाषेचं मागणी केली तर त्या भाषेतनं शिकवणारा शिक्षक त्यांना उपलब्ध करून दिला जाईल. आजही मी आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या अनेक ग्रामीण भागामध्ये आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा इतर माध्यमांच्याही शाळा असतील तर त्या बाळाची मातृभाषा वेगळी आहे उदाहरण, आणि त्या मातृभाषेतून त्याला आपल्याला हे जे काही मराठीतनं शिक्षण द्यायचं आहे तर त्या भागातली मातृभाषा असलेले शिक्षक आम्ही तिकडे देतो आहोत की जेणेकरून शेवटी त्या बाळाला, तो लहान आहे, त्याला त्या ट्रॅकवर आणताना त्याच्या मातृभाषेतनं बोलणं, त्याच्याशी संवाद साधणं आणि मग त्याला या ट्रॅकवर आणणं, अशी शिक्षण पद्धती अनेक वर्षानुवर्षे आहे. म्हणायला गेलं तर मग त्याची ती मातृभाषा आहेच ना आणखी वेगळी. आणि मग ठीक आहे, जगाच्या पाठीवर आपण इंग्रजी म्हणून त्याला स्वीकारलेलं आहे आणि वस्तुस्थिती आहे की त्याचा लाखो करोडो आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला. जगाच्या पाठीवर ते अनेक ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत आणि मग त्याच पद्धतीने आणखी इतर भाषा, आता मेजॉरिटी जी भाषा मागणी येईल त्याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत.
परंतु दक्षिणेतल्या राज्यांकडनं सुद्धा याला तीव्र विरोध झालाय.
आणि 20 पेक्षा कमी विद्यार्थी आले, आता समजा त्या वर्गातल्या 5च विद्यार्थ्यांनी मागणी केली की त्यांना एका वेगळ्या भाषेची, तर त्यांना ऑनलाईनची व्यवस्था करणार.
पण हे व्यवहार्य आहे म्हणजे ह्याची अंमलबजावणी पुरेपूर होईल याची काळजी घेतली जाईल?
पण करोना काळामध्ये बघा, आताच्याही घडीला म्हटलं तर 5वी 6वीच्या पासून हिंदी, संस्कृत हे विषय आहेतच ना, आहेतच ना. परंतु शास्त्र असं बोलतंय की 2 ते 8 या वयोगटामध्ये लहान बाळांची ग्रास्पिंग पॉवर जास्तीची असते आणि म्हणून त्यांना ही एक संधी मिळणार आहे.
राजकीय आरोप जर बघितले तर पुन्हा एकदा असं म्हटलं जातंय की कुठेतरी उत्तरेतल्या राज्यांचा प्रभाव जो आहे हा वाढताना दिसतोय आणि याच्यामुळे IAS lobby असेल किंवा एक प्रकारे आपल्या भाषेवरती अतिक्रमण केलं जातंय आणि हिंदी भाषा ही सर्वार्थाने बोलली जाते, ती या ठिकाणी व्यवहारात वापरली जाते, परंतु त्याची कुठल्याही पद्धतीनं तिसरी भाषा म्हणून एन्फोर्स करणं किंवा सक्ती करणं याला आमचा विरोध आहे. आणि Raj Thackeray तर म्हणतात की कसे शिकवतो तेच आम्ही बघतो.
मी परत आपल्याला अतिशय नम्रतेने सांगतो, तुम्ही त्या पूर्ण शासन निर्णयामध्ये सक्ती, थोडंसं माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला मानणारा एक मोठा वर्ग आहे समाजामध्ये, नागरिकांमध्ये पण स्पष्ट मेसेज गेला पाहिजे. सक्ती, बंधनकारक हे शब्द त्या शासन अनिवार्य हे शब्द, कंपल्सरी हे शब्द त्या शासन निर्णयामध्ये नाहीत.
बरोबर.
हा,
पण मग जी भीती व्यक्त होते त्याला तुम्ही काय उत्तर द्याल किंवा त्याचं निराकरण कसं कराल की एका पद्धतीने ही आपल्या मराठी अस्मितेवरती, मराठी भाषेवरती अतिक्रमण होते?
आणि मी आता आपल्याला जी उदाहरणं दिली की देश पातळीवर महाराष्ट्रात तर मराठी आहेच, आणि बघा किती भाषा येतील किती पण जातील, शेवटी आपली महाराष्ट्राची राज्यभाषा आहे मराठी. हां, आता पाठीमागच्या काळामध्ये इंग्रजी आली काही वर्षांच्या पूर्वी, म्हणून मराठीचं महत्त्व कमी थोडी झालं आहे किंवा मराठी काय संपलेली आहे का? उलट मराठी आणखी जोशाने पुढे गेलेली आहे. आणि म्हणून असं काय नाही, आता अनेक इतर भाषिक पण मराठी चांगलं बोलायला लागलेले आहेत. आणि मी आपल्याला स्पष्ट सांगितलं की सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी बंधनकारक केलेलं आहे आणि त्याची प्रभावी येणाऱ्या काळामध्ये प्रभावीपणे केली जाईल. मग मराठीला आपण कुठे कमी लेखतो? उलट देश पातळीवर मराठीला स्थान मिळालं पाहिजे अशी मागणी आपण करतो आहोत, त्याचा पाठपुरावा केला जाईल.
पण UP, Bihar किंवा गुजरात, पंतप्रधानांचं राज्य, तिथेही अजून तिसरी भाषा म्हणून हिंदी अजून लागू करण्यात आलेली नाही आहे असा जो आक्षेप घेतला जातोय, मग महाराष्ट्राला काय घाई होती की महाराष्ट्राने याबाबतचा तातडीनं निर्णय घेतला?
मी परत एकदा नमूद करतो, कोणत्या राज्याने काय करावं किंवा काय हा ज्याचा त्याचा विषय आहे. National Education Policy 2020 मध्ये पण त्यांनी स्पष्टपणे तसंच सांगितलेलं आहे. त्याने कोणत्या राज्याने ही भाषा घ्या, हिंदी घ्या, इंग्रजी घ्या असं कुठेही बिलकुल बोललेलं नाही. उलट त्याने असं म्हटलेलं आहे की त्या राज्याची जी काही भाषा असेल तिला त्यांनी प्राधान्य देण्यात यावं.
आणि मग ज्यांना शक्य आहे, ज्यांना जायचं आहे त्या त्रिभाषा सूत्रावर त्यांनी जावं. मला असं वाटतं की भविष्य, जसं मी सांगितलं की जे क्रेडिट पॉइंट्स विद्यार्थ्यांना दिले जाणार आहेत आणि त्या गुणांचा त्यांना मोठ्या शिक्षणाच्यासाठी त्याचा फायदा होणार आहे, ते क्रेडिट पॉइंट्स आपल्या विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या राज्याचे विद्यार्थी पुढे गेले पाहिजे, या शुद्ध भावनेतून हा निर्णय करण्यात आलेला आहे. आणि कोण भाषा आली म्हणून आपल्या मराठीचं महत्त्व कमी होईल असं मानणारा मी बिलकुल नाही आणि मला वाटतं की सगळ्या महाराष्ट्र पण असं काही मान्य करणार नाही.
निश्चित आम्ही जेव्हा काही पालकांशी बोललो, मुंबई तकनी पालकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांचं म्हणणं होतं की आमचं हिंदीला विरोध नाही आहे, परंतु फार कमी वयात जर इतक्या तीन तीन भाषां जर शिकवल्या गेल्या तर कुठंतरी तो अधिकचा भार असेल, कारण शेवटी परिणाम हे पालकांना आणि विद्यार्थ्यांना भोगायला लागतात कुठल्याही निर्णयाचे, शासकीय निर्णयाचे, त्यामुळे हे अधिक कठीण होईल. ही जी मनात चिंता पालकांची आहे ती कशी दूर करणार
मी पालकांना विनंती आव्हान करतो, आपण बिलकुल या संदर्भातलं काळजी करू नका. जसं मी सांगितलं, अगदी मराठी शाळेंमध्ये पण मराठी विषय शिकवताना त्या लहान बाळांना हसत खेळत, गाणे बोलून, काही चित्र दाखवून आपण त्या अक्षरांची ओळख करून देतो, अंकांची ओळख करून देतो. त्याच पद्धतीने हसत खेळत पहिले 1-2 वर्ष, 1-2 इयत्ता तर याच पद्धतीने त्यांना शिकवलं जाईल. आणि त्याला काय बाबा अगदी त्याचं खूप प्रेशर करून किंवा काय अशातला काही भाग नाही. उलट या चळवळीतनं जी आपली मुलं पुढं जातील, मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मग मराठीवर तर आपलं प्रभुत्व आहेच, परंतु ज्या पद्धतीने इंग्रजी घेतल्याच्या नंतर इंग्रजीवर पण बऱ्यापैकी प्रभुत्व आपल्या लोकांनी मिळवलं, त्याच पद्धतीने हिंदीवर पण आपलं प्रभुत्व येणाऱ्या काळामध्ये येईल.
आणि त्याचे काय फायदे असतील हे कसे सांगाल, हे कसं पटवून द्याल, त्याचे कसे फायदे होतील भविष्यात हे पालकांना म्हणा, विद्यार्थ्यांना म्हणा, हे भविष्यात त्याचे कसे फायदे?
मला वाटतं की देश पातळीवर मी आता तेच सांगितलं की भविष्यामध्ये देश पातळीवरची शिक्षण पद्धतीमध्ये याचे जे पॉइंट्स काउंट केले जाणार आहे, त्याचं जे क्रेडिट दिलं जाणार आहे, त्या क्रेडिटमध्ये हे पॉइंट्स आपल्या मुलांना मिळतील, आपल्या विद्यार्थ्यांना मिळतील. आणि साहजिक आहे, हे क्रेडिट पॉइंट्स मिळाल्यामुळे त्याच्या मेरिटमध्ये वाढ होईल, हे बेनिफिट आपल्या विद्यार्थ्यांना मिळतील आणि ते मिळायला पाहिजे. त्या भाषेवर पण त्याचं प्रभुत्व यायला पाहिजे.
आणि भारतीय भाषा आपण घेतो आहोत. आपण काही भारताच्या बाहेरची भाषा अलाउड करत नाहीये.
पण मग आता या निमित्ताने जे राजकारण सुरू झालंय आणि एक जन आंदोलन करण्याच्या तयारीत मनसे असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल जे दिसत आहेत आणि त्यांनी साद घातली आहे सर्व लेखकांना, संपादकांना, कॉलेजच्या प्रिन्सिपल्सना आणि थेट आव्हान दिलंय सरकारला की हिंदी भाषा ही कशी शिकवली जाते हेच आम्ही बघू. तर ही सगळी परिस्थिती कशी हाताळणार सरकार?
मला वाटतं की लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला आपले विचार ठेवण्याची, मांडण्याची मान्यता आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये चर्चा होऊ शकते. जो तो आपल्या आपल्या पद्धतीने मांडत असतो, काही दुमत असण्याचं काहीच कारण नाही. आणि पहिल्यापासूनच विभाग शासन बोलतो आहे की कुठलीही गोष्ट बंधनकारक नाही. ते विद्यार्थी, त्याचे पालक जे बोलेल, ते जे सांगतील त्याप्रमाणे पुढे अंमलबजावणी केली जाईल, इतकं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
तर याची अगदी व्यवस्थित अंमलबजावणी करण्याचं या ठिकाणी स्वतः शिक्षण मंत्री आश्वासन देत आहेत आणि येत्या काळात मराठी विरुद्ध हिंदी जो वाद रंगलेला आहे ज्याच्यावरून आता राजकारण तापताना दिसतंय यामध्ये विद्यार्थी भरडले जाऊ नयेत एवढीच काय ती अपेक्षा. कॅमेरा पर्सन किरण सपकाळ सोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.